क्रिकेटचा सामनाच मी कव्हर केलेला आहे, पण मला मंगेश पाडगावकरांच्या ओळी आठवत आहेत. पेला अर्धा भरला आहे म्हणायचं का पेला अर्धा सरला आहे म्हणायचं, तुम्ही ठरवायचं. या ओळी आठवण्याचं कारण असं आहे की मला खरोखर कळत नाही आहे. One of the best test match बघितल्याचा आनंद मी तुम्हाला सांगू का भारतीय संघ हरल्याचं दुःखाची कहाणी सांगू? मित्रांनो, मैत्रिणींनो, लॉर्ड्सचा कसोटी सामना प्रदीर्घ काळ स्मरणात राहणार आहे. त्याचं कारण एकीकडे इंग्लंड संघ झुंजत होता विजय मिळवण्यासाठी, दुसरीकडे भारतीय संघ झुंजत होता विजय मिळवण्यासाठी, आणि त्याच्यातनं जे काही क्रिकेटचं रूप दिसलेलं आहे त्यांनी मी बेहद खुश पण झालो आहे. पण भारतीय संघाचा 22 धावांनी पराभव झाला आहे म्हणून दुःखीसुद्धा झाला आहे. त्यामुळे एका डोळ्यात हसू आहे, एका डोळ्यात हसू आहे, अशी माझी अवस्था झालेली आहे. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलणार आहे. काय चुका भारतीय संघाने केल्या ज्या या पराभवाला कारण ठरणार आहेत त्याच्याबद्दलही बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. काय सामना खरोखर म्हणजे खूप कमी वेळेला असा कसोटी सामना बघायला मिळतो की ज्या वेळेला शेवटच्या दिवशीचा खेळ चालू होत असताना सगळ्यांना थोडंसं वाटलं होतं की इंग्लंड थोडंसं पुढे आहे, कारण 4 विकेट आपल्या गेल्या होत्या. त्याच्यातली एक नाईट वॉचमनची होती, पण 3 प्रमुख बॅट्समन आऊट झालेले होते. सगळ्यांच्या मनात एकच गोष्ट होती, भारतीय पाठीराख्यांच्या मनात, की पंत आणि KL राहुलनी पहिला तास खेळला पाहिजे. आणि इंग्लंडच्या डोक्यात एकच स्वप्न होतं, या दोघांना आऊट काढायचं. आणि खेळ चालू झाल्यानंतर पंतनी सुरुवात झकास केली, एक फ्लिक मारला, एक अक्षरशः जोफ्रा आर्चरला स्पिनरला मारतात तसाच पुढे सरसावत त्यांनी बाउंड्री मारली. मनात माझ्या फुलपाखरं नाचू लागली होती, परंतु त्या जोफ्रा आर्चरनी आउटस्टँडिंग वेगवान डिलिव्हरी टाकून पंतला जेव्हा बोल्ड केलं तेव्हा भारतीय संघाला पहिला धक्का लागला. बेन स्टोक्स हा असा खेळाडू आहे, बॅटिंग असू देत बॉलिंग असू देत, तो स्वतःकडे जबाबदारी घ्यायचा प्रयत्न करत असतो. नेहमी त्याला एक गोष्ट करून दाखवायची असते की संघाला गरज असते आणि जेव्हा दडपण असतं तेव्हा मी कामगिरी करून दाखवेन. 2019ला याच लॉर्ड्स मैदानावरती जॅक लीचला साथीला घेऊन त्यांनी 130च्या पुढे धावा करताना शेवटच्या विकेटसाठी 76 धावांची भागीदारी केली होती. त्याच्यापैकी 74 धावा बेन स्टोक्सनी केल्या होत्या. त्याचबरोबर अजून एक आठवण झाली लक्ष्मणची, की जेव्हा त्यांनी पहिल्यांदा ईशांत शर्मा आणि नंतर प्रज्ञान ओझा बरोबर भागीदारी करून ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारतीय संघाला जबरदस्त विजय मिळवून दिलेला होता. आज या सगळ्याची आठवण याच्याकरता झाली की बेन स्टोक्सनी पहिल्यांदा राहुलला आऊट काढलं आणि त्यावेळेला जो धक्का लागला तो खूप महत्त्वाचा होता, कारण नंतर भारतीय संघाचा झगडा चालू झाला. नितीश कुमार रेड्डी होता, तो चांगल्या बॉलला आऊट झाला. जोफ्रा आर्चरनी चपळाई दाखवत स्वतःच्याच बॉलिंगवरती वॉशिंग्टन सुंदरचा झेल पकडला, तो एक महत्त्वाचा धक्का होता. आणि मग झगडा चालू झाला याच्याकरता की फक्त रवींद्र जडेजा हा मैदानावरती होता आणि नंतर होते ते तळातले बॅट्समन. वाटलं की भारतीय संघाची तळातले बॅट्समन नेहमीच पचकतात, आज ते काय करणार, पण आज बुमरानी तग धरला, आज सिराजनी तग धरला आणि जवळजवळ 35 ते 36 ओव्हर या तळातल्या बॅट्समननी खेळून काढल्या जडेजासोबत. जडेजा एका बाजूने खंबीर उभा होता, आज त्याला आऊट काढणारं शक्यच नव्हतं, इतकी चांगली बॅटिंग, इतकी चांगली खंबीर बॅटिंग तो करत होता. आणि ज्या वेळेला अपेक्षित धावा या 25च्या खाली आल्या तेव्हा परत एकदा मनामध्ये आशा निर्माण झाल्या, कारण सिराज अंगावरती आघात घेत होता पण विकेट सोडायला तयार नव्हता आणि जडेजा बरोबर सिंगल धाव काढून चौथ्या पाचव्या बॉलला इकडून तिकडं जात होता. या सगळ्या गोष्टी बघत असताना प्रेक्षक आपापल्या सीटला 100% खिळलेले होते आणि त्यावेळेला क्रिकेटनी परत एक धक्का दिला, कारण शोएब बशीरचा साधा सरळ चेंडू व्यवस्थित डिफेन्स केला आणि नंतर तो बॅटवरनं घरंगळत स्टंपला लागला. एक बेल्स अक्षरशः अशी हळूच पलीकडे पडली आणि इंग्लंडचे सगळे खेळाडू नाचत सुटले. जडेजानी डोक्यावर हात ठेवला आणि सिराज त्याच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलं. या सगळ्या गोष्टी मैदानावरती बघत असताना मला प्रचंड दुःख झालं. त्याचं कारण आजचा सामना हा या लढाऊ वृत्तीसाठी लक्षात राहणार आहे. कारण सकाळी काही जणांचे विचार चाललेले होते की अरे आपण इकडं तिकडं जायचा प्लॅन थोडासा प्रिपोन करूयात, भारतीय संघाची लंचला अवस्था बघता मॅच लवकर संपेल वाटत होतं. पण जडेजानी बुमरा आणि सिराज बरोबर केलेली भागीदारी, विकेटवर ठोकलेला तळ, या सगळ्याच गोष्टी अजब होत्या. हे म्हणत असताना मला बेन स्टोक्सचं कौतुक करायचं आहे, जोफ्रा आर्चरचं कौतुक करायचं आहे, कारण या परिस्थितीमध्ये बॉल जुना झालेला असताना सुद्धा या दोघांनी बॉलिंग करताना लावलेली जान, केलेले प्रयत्न, केलेले कष्ट हे बघण्यालायक होते. आणि म्हणून अगदी शेवटच्या क्षणापर्यंत प्रेक्षक आपापल्या खुर्चीवरती बसून होते. मी तुम्हाला एवढंच म्हणेन, हे दुःख नक्कीच आहे की भारतीय संघाने या 3 सामन्यामध्ये एक सामना जिंकलाय, 2 जिंकण्याच्या शक्यता असलेले सामने हातातनं गमावलेत. आणि सर्वात वाईट एका गोष्टीचं वाटतं, फरक कुठं झालाय, जर तर किंतु परंतु इफ्स अँड बट्स या गोष्टी क्रिकेटमध्ये कशा येतात बघा. भारतीय संघाने दोन्ही डावात मिळून अतिरिक्त धावा ज्या दिल्या त्या बाईज असू देत, त्या लेग बाईज असू देत, ते नो बॉल असू देत, त्या वाईड असू देत, या सगळ्यामुळे भारतीय संघाचा मुख्य घात झाला आहे. कारण भारतीय संघाने दोन्ही इनिंगमध्ये मिळून जवळजवळ 60च्या पुढे अतिरिक्त धावा दिल्या, इंग्लंडनी त्या 30च दिल्या आहेत. हाच फरक आहे, हाच फरक आहे, जो फरक हा आजच्या स्कोरबोर्डमध्ये दिसतोय. भारतीय संघाचा पराभव झालेला आहे. इंग्लंड संघाने 22 धावांनी हा सामना जिंकून मालिकेमध्ये 2-1 अशी आघाडी घेतलेली आहे. 3 सामने पाचही दिवस चाललेले सामने, रंगतदार सामने बघून मी तर खुश झालेलो आहे, परंतु मनात एक रुखरुख कायम राहतीये, भारतीय संघ कदाचित 3-0 पुढं असता का? पण असं म्हणत असताना योग्य वेळी दडपणाखाली इंग्लंड संघाने केलेली वरचढ कामगिरी ही त्यांना 2-1 पुढं घेऊन गेलेली आहे. म्हणून परत त्या ओळी मी तुम्हाला सांगतो, पेला अर्धा भरला आहे म्हणायचं का पेला अर्धा सरला आहे म्हणायचं, तुम्ही ठरवायचं. मी एवढंच म्हणेन, भरल्या अंतःकरणाने मी आज लॉर्ड्सचा निरोप घेणार आहे. भरल्या अंतःकरणाने याच्याकरता की वाईट वाटतंय म्हणूनही भरल्या अंतःकरणाने, आणि दुसरीकडे माझ्यासारख्या क्रिकेट प्रेमीला लॉर्ड्सवरती एक आउटस्टँडिंग टेस्ट मॅच बघायला मिळालेली आहे, कव्हर करायला मिळालेली आहे, त्यामुळे मन भरून आलेलं आहे. तुमचं म्हणणं काय आहे मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Shubman, इधर बैटिंग हो या बॉलिंग हो, उसमें अगर खामियां आ जाए तो समझ में आती है, लेकिन अगर दूसरे एक टेस्ट मैच हम देखें कि कैचेस की वजह से प्रॉब्लम आए, यहाँ एक्स्ट्राज की वजह से थोड़ा सा प्रॉब्लम आते हुए, इसकी तरफ आप कैसे देखते हो, ये कैसे सुधर सकता है?
सर, I think fielding में हम बेहतर हो रहे हैं. एक्स्ट्राज यहाँ पे क्योंकि पीछे जाके बॉल इतना वॉबल होता है, हमने देखा है, डिफ़िकल्ट, मतलब अनफोर्स्ड एरर है, बिल्कुल अनफोर्स्ड एरर है. आप एज अ टीम कोशिश करते हो कि आपके जो अनफोर्स्ड एरर हैं जितने कम हो उतना आपके लिए अच्छा रहता है. एज सच उसमें से शायद एक दो चौके देखे तो शायद में भी रुक सकते थे, बट इतना उस चीज़ पे हमने ध्यान नहीं दिया. हमको लगा 190 फिर भी चेजेबल है. At the end of the day हमको पहले 20-25 ओवर अच्छे खेलने हैं, उसमें ट्राई करना है कि एक 50 रन का पार्टनरशिप हो किसी का या दो 50 रन के पार्टनरशिप हो, तो फिर मैच जितना डीप लेके जाएंगे उतना ईजी होगा हमारे लिए.